नमस्कार मुलांनो, आज आपल्याला दुसरीचा घरचा अभ्यास करायचा आहे. तर गणित विषयाचा घरच्या अभ्यासाचा आजचा आपला 5वा दिवस आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? 11 ते 20 संख्यामध्ये लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती हे पाहणार आहोत आणि 11 ते 20 संख्यांचा चढता उतरता क्रमसुद्धा पाहणार आहोत. थोडं आपल्याला 11 ते 20 संख्या शिकायला जवळपास 5 दिवस लागणार आहेत, पण आपण असं शिकणार आहोत की परफेक्ट काही जरी 11 ते 20 संख्यामध्ये तुम्हाला जर विचारलं तर तुम्हाला ते परीक्षेत लिहिता आलं पाहिजे. ओके, तर सर्वप्रथम काय करायचं, पॅड घ्यायचा, पॅडवर बॉक्सची मोठी वही घ्यायची, पेन्सिल इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. घरचा अभ्यास हा करत असताना मोबाईल हा लांब ठेवायचा, मांडीवर घेऊन बसायचा नाही, कारण की मोबाईल हा व्हिडिओ आपला हा थोडासा मोठा असतो. आणि घरचा अभ्यास, गणिताचा अभ्यास हा सकाळी पहाटे करायचा, कारण की आई कामात असते तेव्हा आपल्या आईचा मोबाईल हा फ्री असतो, तेव्हा तुम्ही तुमचा मोबाईलवर अभ्यास करू शकतात. आता आपल्याला इथं संख्या दिलेल्या आहेत 1 आणि 12, ह्याच्यातली लहान संख्या आपल्याला शोधायची. लहान इथं वर लिहिले बघा, लहान संख्या. आता 1 आणि 12 मधलं लहान कोण आहे? हे बघा, हे 1 आहे आणि हे आहे 12. आता ह्या दोघांमध्ये लहान कोण आहे? अर्थात कमी कोणाकडे आहेत? 1 कडे कमी आहेत, म्हणून 1 लहान आहे. आता लहान संख्येला आपल्याला काय करायचं आहे? गोल करायचं. तुम्हाला सुद्धा हे लिहायचं आहे आणि मी सांगायच्या आधीच तुमच्या तुम्ही लहान मोठी संख्या ओळखा. आता ह्या लाईनमधल्या लहान संख्येला तुम्हाला गोल करायचं आहे आणि याच्यामध्ये मोठ्या संख्येला तुम्हाला गोल करायचं आहे. ठीक आहे. आता इथं पहा 14, 10, 11, 12, 13, 14 आणि हे 18, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. आता हे 14 आणि 18 मध्ये लहान कोण आहे? 14 आणि 18 मध्ये लहान कोण आहे? आपले 14 लहान आहेत, कारण की 14 कडं कमी आहेत, म्हणून मी 14ला इथं गोल केलेले आहे. तुम्ही सुद्धा इथं 14ला गोल करा. आता हे आहेत आपले 5, 1, 2, 3, 4, 5 आणि हे आहेत आपले 12, 10, 11, 12. आता ह्या दोन्ही 5 आणि 12 याच्यामध्ये लहान कोण आहे? 5 आणि 12 कमी कोणाकडे आहेत? 5 कडं कमी आहेत, म्हणजे 5 ही लहान संख्या आहे, म्हणून मी कशाला गोल करणार? 5ला गोल करणार. आणि 12 हे जास्त आहेत, म्हणून आपण कशाला गोल करणार? 12ला करणार नाहीत. 12 ही मोठी संख्या आणि 5 ही लहान संख्या आहे. लहान संख्येला आपल्याला गोल करायचं ना, म्हणून मी 5ला गोल केला आहे. 13 आणि 17 हे आहेत 13 आणि 17. 13 आणि 17 मध्ये लहान कोण आहे? 13 हे आहे कमी आहेत 13कडे आणि 17कडे जास्त आहेत, म्हणून 13 ही आपली लहान संख्या आहे, म्हणून मी 13ला गोल केला आहे. लहान संख्येला आपल्याला गोल करायचं आहे. ठीक आहे.
आता इथं बघा 19 आहेत. हे 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 12, 10, 11, 12. आता 12 आणि 19 मध्ये लहान कोण आहे? कमी कोणाकडे आहेत? 12कडे कमी आहेत, म्हणून 12 ही लहान संख्या आहे. म्हणून आपण काय करायचं? 12ला गोल करायचं. 12 ही लहान संख्या आहे. आता इथं बघा 9 आणि हे आहेत 11. 9 आणि 11, 1 2 3 4 5 6 7 8 9, हे झाले 9 आणि हे 10 आणि 1 11. 9 आणि 11 यांच्यामध्ये लहान कोण आहे? कमी कोणाकडे आहेत? 9कडं कमी आहेत आणि 11कडं थोडे जास्त आहेत, 2 जास्त आहेत. म्हणून मी 9ला इथं गोल करणार आहे. आपल्या लहान संख्येला गोल करायचं आहे. 9ला मी इथं गोल केलं कारण की 9 लहान आहे, 11 जास्त आहेत. इथं आहेत आपले 12, 10, 11, 12 आणि इथं आहेत 14, 10, 11, 12, 13, 14. आता ह्याच्यामध्ये दोघांमध्ये हे लहान कोण आहे? 12 लहान आहेत, 12कडे कमी आहेत, म्हणून 12 ही लहान संख्या आहे. म्हणून मी लहान संख्या म्हणून 12ला इथं गोल केलेला आहे. इथं आहेत 13 आणि इथं आहेत 11. 10, 11, 12, 13, 10 आणि हे 11, 13 आणि हे 11. मग लहान कोण आहे? कमी कोणाकडे आहे? हे आहेत 13 आणि हे आहेत 11. लहान कोण आहे आता ह्याच्यामध्ये? 11 हे लहान आहे, म्हणून मी 11ला गोल करणार आहे. आता इथं बघा हे आहेत 16, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि इथं आहेत 14, 10, 11, 12, 13, 14. 16 आणि 14 मध्ये लहान कोण आहे? लहान 14 आहे का? 14 कमी आहे, म्हणून मी लहान नाही पाहिजे. आता आपल्याला मोठी संख्या शोधायची. लहान संख्या इथं संपलेल्या आहेत, आता मोठी संख्या आपल्याला शोधायची. हे आहेत 16 संख्या, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि हे आहेत 14, 10, 11, 12, 13, 14. आता 16 आणि 14 ह्याच्यामध्ये मोठं कोण आहे? मोठं म्हणजे जास्त कोण आहे? 16 हे जास्त आहे, म्हणून 16 ही मोठी संख्या आहे. आपण मोठ्या संख्येला 16ला इथं गोल करणार आहोत. हे आहेत आपले बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10, 19, 10 आणि 9 19 झाले. आणि हे आहेत आपले 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे आहेत 10. आता 19 आणि 10 ह्याच्यामध्ये लहान कोण आहे? लहान नाही, मोठं पाहिजे आपल्याला. मोठं कोण आहे? आपले 19 मोठे आहेत, म्हणून मी 19ला गोल केलेला आहे.
आपल्याला मोठ्या संख्येला गोल करायचे ना आता. हे आहेत आपले 10 11. हे किती आहे? 10 11 12. हे आहेत 11 आणि हे आहेत 12. आता हे ह्या दोघांमध्ये मोठं कोण आहे? याच्याकडं जास्त आहेत. हे 11पेक्षा 12कडे जास्त आहेत, म्हणून 12 आपले मोठे आहेत. म्हणून मोठी संख्या म्हणून मी 12ला गोल करणार आहे इथं. पुढचं गणित आहे आपलं 17 आणि 18. आता पुढचं गणित आहे आपलं हे 10 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. हे किती आहेत? 17. आणि हे किती आहेत? 10 11 12 13 14 15 16 17 18. हे किती आहेत आपले? 18. 17 आणि 18 मध्ये जास्त कुणाकडे आहेत रे? अर्थात 18कडं जास्त आहे, एक 18कडे जास्त आहे. मग 17 आणि 18 मधली मोठी संख्या कोणती आहे? 18 ही आपली मोठी संख्या आहे. 10 11 12 13, 10 11 12 13 14. हे आहेत 13 आणि हे आहेत 14. मग जास्त कुणाकडे आहेत रे दोघांमध्ये? मला वाटतं याच्याकडं जास्त आहेत, 14कडे जास्त आहेत. मग मोठी संख्या कोणती आहे आपली? 14. म्हणून मी मोठ्या संख्येला 14ला इथं गोल केलेला आहे. आता हे गणितामध्ये बघा 10 11 12, 10 11 12 13 14 15, इथं आहेत 15. आता 12 आणि 15 यांच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? 12 मोठे आहेत का 15 मोठे आहेत? 15 जास्त आहेत, म्हणून 15 ही संख्या मोठी आहे. मोठी संख्या म्हणून आपण 15ला इथं गोल करणार आहोत. इथं बघा आता 16, 10 11 12 13 14 15 16 आणि इथं आहेत 10. 16 आणि 10 कोणतं जास्त आहे रे? हे आहेत 16 आणि हे आहेत आपले 10. आता 16 आणि 10 मध्ये जास्त कोणात कोणते आहेत? 16 हे जास्त आहेत, म्हणजे 16 ही मोठी संख्या आहे, म्हणून आपण 16ला इथं गोल केलेला आहे. आता ह्या गणितामध्ये बघा 10 11 12 13 14 15 16 17 आणि इथं ह्या गणितामध्ये 10 11 12. आता जास्त कोणाकडे आहेत? 17कडं जास्त आहेत आणि जास्त आहेत म्हणजे 17 ही मोठी संख्या आहे, म्हणून मी 17ला इथं गोल केलेला आहे. तर सगळ्यांना लहान मोठी संख्या समजली? ठीक आहे मुलांनो, आता आपण संख्यांचा चढता क्रम शिकणार आहोत. चढता क्रम कशासाठी? की बाबा 11मध्ये एक मिसळला 12 झाले, 12मध्ये एक मिसळला 13 झाले, 13मध्ये एक मिसळला 14 झाले, 14मध्ये एक मिसळला 15 झाले, 15मध्ये एक मिसळला 16 झाले, 16मध्ये एक मिसळला 17 झाले, 17मध्ये एक मिसळला 18 झाले, 18मध्ये एक मिसळला 19 झाले आणि 19मध्ये एक मिसळला 20 झाले. म्हणजे एक एक वाढत गेला, एक एक अंक वाढत गेल्यामुळं ही संख्या अशा हळूहळू हळू मोठ्या होत गेल्या, ते एकदम मोठ्या नाही झालेल्या.
म्हणून आता पायऱ्या चढत असताना कसं पहिली पायरी असते, नंतर दुसरी पायरी असते, तिसरी, चौथी अशी पायऱ्या आपण चढत जातो. डायरेक्ट 11व्या पायरीहून 14व्या पायरीवर कधी उडी घेत नाहीत आपण. तसं हा चढता क्रम आहे. तर आता आपण हा चढता क्रम लिहिणार आहोत. इथे लिहिलेला आहे बघा मी, चढता क्रम हे लिहायचं आहे आपल्याला. थोडंसं चुकलं तर चुकू द्या, काय अडचण नाही. थोडं चुकलं हळूहळू येते. च ढ त्याला करा ता, क आहे नाही, कच्या पोटामध्ये तिरपी रेषे र घुसले कच्या पोटामध्ये क्रम. असं चढता क्रम लिहायचंय तुम्हाला. आता चढता क्रम कसा आहे बघा, 11 पहिल्या पायरीला आहे 11, दुसऱ्या पायरीला आहे 12. चढायलोत आपण, वर चढायलोत बघा, असं वर पायरीवरती खालून वर चाललो तर 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. आता उतरता क्रम, उतरता क्रम म्हणजे काय, वरून खाली यायचं आपल्याला. ही वरची पायरी बरोबर आहे का, वरच्या पायरीकडून खाली आपल्याला उतरत यायचंय. वरच्या पायरीकडून खाली आपल्याला कसं यायचं आहे, उतरत यायचंय. बघा आता 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12 आणि 11 असं पायऱ्यावरून आपण काय केलेलो आहोत, खाली उतरत आलेलो आहोत. म्हणून ह्याला काय म्हणायचं, उतरता क्रम. 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12, 11 हे झालं आपला उतरता क्रम. खाली उतरत आलोत ना आपण, त्याला उलटी उजळणी सुद्धा म्हणतात, पण आपण उतरत आलोत म्हणून ह्याला उतरता क्रम म्हणायचं. आता परीक्षेमध्ये तुम्हाला काय असं देत नाहीत, ही पायऱ्या नसतात, मॅडम नसतात, कुणीच नसतात. काय केलेलं असतं, फक्त संख्या दिलेल्या असतात, 13, 14 आणि 12 अशा तीन संख्या दिलेल्या असतात. आता हे संख्या एक वाटू नये म्हणून मध्ये हे छोटंसं काय दिलेलं असतं, स्वल्पविराम दिलेला असतो की बाबा हे संख्या वेगवेगळ्या दाखवायचं असतं. मग आता यांचा आपल्याला काय करायचं असतो, चढता क्रम दाखवायचा आहे. काय करायचं आहे, चढता क्रम दाखवायचा आहे. <clears throat> पण आधी काय करायचं, ह्या संख्यांना आधी पायऱ्यावर बसवायचं. पायऱ्या काढायच्या खूप सोप्या असतात, उभी आडवी, उभी आडवी, उभी आडवी अशा मी पायऱ्या काढल्या. आता या संख्यांना काय करायचं आपल्याला, पायऱ्यावर बसवायचं आहे. अशा आधी पायऱ्या काढायच्या, म्हणजे आज नवीन आपण चढता क्रम उतरता क्रम शिकायलोत ना, म्हणून ह्या पायऱ्या काढायच्या. आता काढत असताना सगळ्यात लहान कोण आहे ह्याच्यामधलं, 3, 4, 2, सगळ्यात लहान कोण आहे, 12. 12पेक्षा मोठं कोण आहे, 13, आणि 13पेक्षा मोठं कोण आहे, 14.
सगळ्यात खालच्या पायरीवर 12 आहे म्हणजे सगळ्यात लहान आहे आणि ते मधल्या पायरीवर आहे म्हणजे 13 हे लहान पण नाही आणि मोठं पण नाही. आणि सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 14. आता आपल्याला चढता क्रम घ्यायचा आहे. आता पायऱ्या वर चढत जाऊ आपण. पहिल्यांदा वर गेले, पहिल्यांदा कोण भेटलं मला? 12. नंतर कोण भेटलं? 13. नंतर कोण भेटलं? 14. म्हणजे ह्या पायऱ्या चढत मी गेले तर मला पहिल्यांदा कोण भेटलं? 12, 13, 14. ह्याला म्हणणार आपण चढता क्रम. ह्याला काय म्हणायचं? चढता क्रम. सगळ्यात लहान संख्या 12, 13, 14. म्हणजे खालची पायरी म्हणजे कशी असते? खालची पायरी खाली असते म्हणून सगळ्यात लहान संख्या असते आणि वरची पायरी खूप उंच असते म्हणून तिथं उंच मोठी संख्या असते. खालच्या पायरीवर सगळ्यात लहान संख्या असते आणि वरच्या पायरीवर सगळ्यात मोठी संख्या असते. म्हणून चढता क्रम लिहित असताना पहिल्यांदा लहान संख्या घ्यायची. चढता क्रम लिहित असताना पहिल्यांदा लहान संख्या घ्यायची आणि हळूहळू मोठ्या मोठ्या संख्या घ्यायच्या. आता सुरुवातीला आपण काय करायचं, दुसरीत आहे तोपर्यंत चढता क्रम उतरता क्रम लिहित असताना अशा पायऱ्या काढायच्या. पायऱ्या काढूनच मग हे गणित सोडवायचे. तुम्ही हे लिहायलात ना, हे लिहायचे बरं का तुम्हाला, नाहीतर बस चाल निवांत. हे तुम्हाला लिहायचं आहे. आता हे एक गणित मी तुम्हाला आता समजावून सांगायले. आता उतरता क्रम आहे, इथं काय आहे? उतरता क्रम. वरून खाली पायऱ्या आपल्याला उतरत यायचंय, वरून पायऱ्या खाली उतरत यायचे. आता पायऱ्या उतरत असताना पहिल्यांदा कोण लागलं मला? 14. नंतर कोण लागलं? 13. आणि नंतर सगळ्यात शेवटी कोण भेटला मला? 12. हा झाला आपला उतरता क्रम. सगळ्यात मोठी संख्या 14, त्याच्यापेक्षा लहान संख्या 13 आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या आहे आपली 12. याला काय म्हणायचं? उतरता क्रम. आता हे ह्याचं उत्तर आहे बरं का इथलं. हे उतरत्या क्रमाचं उत्तर आहे आणि हे चढत्या क्रमाचं उत्तर आहे. याचं उत्तर लिहिते मी आता. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोण भेटला होता चढत्या क्रमाला? पहिल्यांदा आपल्याला भेटला होता 12. 12 नंतर भेटलं होतं आपल्याला 13. 13 नंतर भेटलं होतं आपल्याला 14. आता पायऱ्या उतरत असताना आपल्याला पहिल्यांदा कोण भेटलं? हे बघा इथे लिहिते मी 12, 13 आणि 14. आता पायऱ्या उतरत असताना पहिल्यांदा मला कोण भेटलं? 14. नंतर भेटला मला 13. नंतर भेटला मला 12. आता इथं सुद्धा तुम्हाला ह्या अशा पायऱ्या काढायच्या. तुमच्या वहीमध्ये सुद्धा मी जसं लिहिलंय, जशा मी पायऱ्या काढल्या तशा पायऱ्या काढायच्या आणि पायऱ्यावर संख्या सुद्धा तुम्हाला लिहायच्या आहेत.
आता आपल्याला हे गणित करायचे 17, 13, 16. 17, 13, 16 हे गणित आहे. आता हे आपल्याला करत असताना पहिल्यांदा पायऱ्या काढायच्या. पायऱ्या काढल्याशिवाय आपलं हे गणित बरोबर येत नाही. थोडा सराव होईपर्यंत आपल्याला जोपर्यंत कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत ह्या अशा पायऱ्या काढूनच आपल्याला गणित करायचे. आता 17, 13, 16. आता ह्याच्यातलं सगळ्यात लहान पायरी, लहान पायरी म्हणजे लहान संख्या, लहान पायरी म्हणजे सगळ्यात खालची पायरी. ह्याच्यावर कोणत्या संख्या लिहिणार आपण? 17, 13, 16. आता ह्याच्यातलं सगळ्यात लहान कोण आहे आपलं? 13. सगळ्यात मोठं कोण आहे? नाही, 13पेक्षा मोठं कोण आहे आपलं? 16. आणि 16पेक्षा मोठं कोण आहे आपलं? 17. 13, 16 आणि 17. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात लहान कोण आहे? चढता क्रम लिहायचा आहे. चढता क्रम, चढता क्रम, चढता क्रम लिहित असताना आता हे 13, 16, 17 ह्याच्यामध्ये लहान कोण आहे? पायऱ्या चढायच्यात आपल्याला, पायऱ्या चढायच्यात. आता पायऱ्या खालून वर चढत असताना मला पहिल्यांदा कोण भेटलं? 13. नंतर कोण भेटलं मला? 16. आणि शेवटी कोण भेटलं मला? 17. हा झाला आपला चढता क्रम. म्हणजे सगळ्यात लहान संख्या 13, त्याच्यापेक्षा मोठी संख्या आपली 16 आणि त्याच्यापेक्षा मोठी संख्या 17. आता इथं पण तसंच करू आपण. आता पायऱ्यावर पहिल्यांदा कोण येणार आपलं? 13. नंतर कोण येणार? 16. आणि नंतर येणार आपलं 17. आता चढता क्रम चढत असताना पहिल्यांदा कोण भेटलं मला? 13. नंतर कोण भेटलं? 16. आणि सगळ्यात शेवटी कोण भेटलं मला? 17. हा झाला आपला चढता क्रम. आता उतरता क्रम. आता उतरत्या क्रमाला मी काय करणार आहे? पायऱ्या खाली उतरणार आहे, वरून खाली येणार आहे, वरून खाली येणार आहे. मग वरून खाली येत असताना मला पहिल्यांदा कोण भेटलं? 17. नंतर कोण भेटलं खाली उतरत असताना? 16. आणि सगळ्यात शेवटी कोण भेटलं मला? 13. हा झाला आपला उतरता क्रम. 17, 16, 13. 17, 16, 13. पहिल्यांदा कोण भेटलं मला? 17. नंतर भेटला 16 आणि सगळ्यात शेवटी भेटला मला 13. हा झाला आपला उतरता क्रम. नमस्कार मुलांनो, आता आपल्याला उजळणी लिहायची आहे. आज आपण 11 ते 20चा पाढा शिकायलेलो आहोत. तर 11 ते 20चा पाढा आपल्याला लिहायचे. तुम्ही माझ्यासोबत फास्ट लिहायचं, माझ्या बरोबरीनं लिहायचं, मागं पडायचं नाही. तर 11 ते 20 उजळणी मी इथं लिहिणार आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत लिहायची आहे, ठीक आहे. आणि लिहित असताना वाचत लिहा, ठीक आहे. वही अशी उभी पकडायची, आपल्याला लगेच 2चा टप्पा खाली लिहायचा आहे. 2चा पाढा नाही, 2चा टप्पा. कारण की नंतर जेव्हा आपली उजळणी हे पूर्ण होतील तेव्हा आपल्याला 1 ते 100 पर्यंतची संख्या आणि 1 2 ते 10 पाढे हे आपल्याला सोबतच पाठ करायचे आहेत, लिहायचे आहेत, समजून घ्यायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपली उजळणी संपेल तेव्हा तुम्हाला परफेक्ट सगळं आलं पाहिजे, म्हणून आपण आतापासूनच 2चा टप्पा घेत आहोत. ठीक आहे, चला म्हणून वाचत लिहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20.
1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20. आता लगेच आपल्याला काय करायचे, खाली 2चा टप्पा लिहायचा आहे. आपण लगेच 2चा टप्पा का लिहित आहोत, कारण की आपल्याला 1 ते 20 उजळणी लिहिता येते. मग 1 ते 20 उजळणीमध्ये जर आपण 2चा टप्पा पाठ केला किंवा लिहिला, आपण ज्याला सर्व मुलं 2चा पाडा म्हणतात, 2चा पाडा हा कुठपर्यंत आहे, 20पर्यंत आहे. तर 20पर्यंत आपल्याला संख्या येतात, मग आपल्याला 2चा टप्पा पाठ करायला काही अडचण नाही. याला सगळेजण पाडा म्हणतात, पण आपल्यासाठी हा टप्पा आहे 2चा. ठीक आहे, चला आता माझ्यासोबत वाचत लिहा. इथे एक डबा कमी पडतो, आपण खालच्या डब्यात 2 संख्या लिहू. बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णव 18, ब्याण्णव 10 20.
बे एक बे, बे दोन्ही चार. तुम्हाला सुरुवातीला येणार नाही लिहायला, पण तिसऱ्या दिवशी तुम्हाला बरोबर येऊन जाईल. 2 दिवस थोडंसं अडचण येते तुम्हाला, अजून 20पर्यंत उजनी नीट येत नाही आहे ना, पण येतं, काय अडचण नाही. सरावानं आपण सगळ्या गोष्टी शिकत असतो. बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. ठीक आहे. आता आपल्याला तुमचं हे मागं पडलं माहिती मला, मी फास्ट लिहिले. तुम्ही काय करा, हे लिहा तुमचं, मी तोपर्यंत उजळणी वाचते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20.